नमस्कार, कसे आहात? आता गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि आज आहे शुक्रवार, देवीचा वार आहे. मंगळवारी आणि शुक्रवारी देवीची पूजा केली जाते हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण मंगळवारी आणि शुक्रवारी अन्नपूर्णा मातेतलं जे तांदूळ आहे ते आपण बदलू शकतो जर खराब वगैरे झाला असेल तर. आणि आपण बऱ्याचदा असं ऐकलं की पण शुक्रवारी मात्र केस धुवायचे असतात, देवी प्रसन्न होते असं म्हणतात. आणि मी अशीच आपण मार्गशीर्षमध्ये जी पूजा मांडतो तशीच, पण एकदम सिंपल जे आहे कलश, आपल्या मंदिरातला जो मंगल कलश आहे त्याच नारळाची आपल्याला पूजा करायची आहे. आणि शारदीय नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावतो. तुम्ही माझा जुना व्हिडिओ बघितला असणार तेव्हा मी 9 दिवस अखंड दिवा लावलेला आणि उपवाससुद्धा होता. पण आत्ता मात्र मी अखंड दिवा लावत नाही. तर आपण आत्तासुद्धा लावू शकतो 9 दिवस अखंड दिवा. आणि बऱ्याच ठिकाणी देवी आहेत बसल्यात, त्यांचं आपण दर्शनाला जाऊ शकतो, ओटी भरू शकतो. मी सुद्धा जाणार आहे संध्याकाळी, जिथे आम्ही दरवर्षी जातो तिथेच. आणि जत्रासुद्धा भरली आहे आणि सगळीकडे गरबासुद्धा करतात आहे. सगळीकडे मस्त असं वातावरण आहे, छान वाटतं असं. पण आता खूप गर्दी आहे दर्शनाला, त्यामुळे आम्ही रात्री उशिरा जाणार आहे. तर आत्ता मात्र मी जो कलश होता माझा रोजचा, तुम्ही बघितला असेल तांब्या, तर त्यापेक्षा मी ही मोठी अशी कळशी घेतली आहे. जे मी वस्त्र निवडलं आहे तर ते व्यवस्थित त्याला लागेल. तो खूप छोटा तांब्या आहे. आपल्या मंदिरातला जो मंगल कलश आहे त्याला आपण रोज जरी वस्त्र घालून ठेवलं, मंगळसूत्र घातलं तरीसुद्धा छान दिसतं. पण मंदिरात तुम्ही बघता जागा कमी आहे, त्यामुळे साईडला मी पाण्याची पण कळशी ठेवते. आणि आज मी असा मळवट भरला आहे, खूप सुंदर दिसते. आणि ह्याच्यात आणि ह्या प्लेटमध्ये सगळं मी सामान घेतलेलं आहे. मी एकच मंगळसूत्र घालते, एकदम सिंपल. आणि हे मुकुट आहे, एक आहे चिकूचं आहे, ते त्याला मी बाळकृष्ण बनवलं होतं लहानपणी, तेव्हाचं आहे ते. आणि एक आहे ते माझं आहे, जे आंबट्यात आपण लावतो ते आहे. तर आता मी दोघांपैकी बघू मी कोणतं लावेल, जे चांगलं दिसेल ते लावायचं आहे. पण आता मी एकच मंगळसूत्र घालते, दुसरं दागिने वगैरे नाही, एकदम सिंपल. आणि हे जे वस्त्र आहे ना, हे मला मार्गशीर्ष मध्ये घालताच नाही आलं देवीला, तर म्हटलं आज आपण हे वस्त्र घालूया. ह्याच्यामध्ये व्हाईट कलरसुद्धा मिळतो, खूप सुंदर वस्त्र दिसतं ते. तर हे जुनंच आहे, मी काय नवीन वगैरे आणलेलं नाही. तर आता मी छान देवीला सजवते. हा जो नारळ आहे तो मंदिरातलाच आहे. आपण ह्याला परत विसर्जन नाही करायचं, डायरेक्ट जिथे होतं तिथेच परत ठेवायचं आहे. आणि आपल्या मंदिरातला जो कलश आहे ना आणि नारळ, तो आपला कुलदेवतेचा असतो, त्यामुळे त्याचं विसर्जन नाही करायचं. त्याला झाड वगैरे येतं ते मग मी कुंडीमध्ये लावते आणि मग नवीन नारळ आणून मग त्याची पूजा करते. तर हे बघा, हे सिंपल असं मी मंगळसूत्र घालते आणि खूप सुंदर दिसतंय हे वस्त्र आणि मंगळसूत्र. एक ना एकदम छोटंसं मंगळसूत्र मला आणायचं आहे, जे रोज मी देवीला घालेल त्या नारळाला रोज, पण तसं मला भेटतच नाही आहे. एकदम सिंपल आणि एकदम छोटंसं, तांब्याची साईज पण छोटी आहे, त्यामुळे हे मंगळसूत्र खूप मोठं दिसतं. तर मी दोन्ही लावत होती आणि विचारत होती कोणतं चांगलं दिसतंय. चिकूला सुट्टी आहे, त्याचा ऑनलाईन क्लास आहे, तर त्यालाच विचारत होती मी कसं हे छान दिसेल म्हणून. तर त्याचं म्हणणं होतं हे छान दिसतंय आणि मलासुद्धा हेच आवडलं. आणि नथ माझ्याकडे दोन आहे, एक जी आहे ती देवीची आहे आणि एक जी मोत्यांची आहे ती माझी आहे. तर तीच मी देवीला घालते, ती छान दिसते, उठून दिसते म्हणून पहिले मी ती घातली होती. आणि जे दागिने वगैरे आहेत ना, ते आपण जे घालतो ते जरी देवीला घातले तरी चालतात, पण वस्त्र मात्र नवीन कोरेच असावे. जर आपण साडी घालत असणार तर तीसुद्धा नवी कोरी असावी, किंवा आपण एकदाच नेसली मग काय होतं असं नाही, तर देवीला नवीन कोरे वस्त्रच घालायचे असतात. हा रंग मला असा पण खूप आवडतो आणि आता तर खूपच सुंदर दिसतोय आणि याला ग्रीन कलरची बॉर्डर असल्यामुळे खूपच सुंदर, व्यवस्थित मला लावता येत नाही आहे. तर मी हे सगळं ॲडजस्ट करत होती. तुम्हाला नंतर दाखवते मी देवी कशी छान सजवली आहे. तर गजरा होता फ्रीजमध्ये ठेवलेला, मी काल आणलेला, काल सकाळी गेले होते आणायला मी. तर फ्रेश भेटतात सकाळी सकाळी गजरे. तर छान आता मी गजरा घालते देवीला. तर इथे ना मी बघत होती असा गुंडाळू का कसं छान दिसेल म्हणून, आणि मध्ये मध्ये मी चिकूची मदत घेत होती. तो मला नेहमी सांगतो कसं छान दिसतं काय वगैरे. ही कळशीची जी गोट आहे ना ती नको दिसायला म्हणून मी असा गोल गुंडाळते आणि नंतर मग गजरा घालते, असा माझा विचार होता. असं पण खूप सुंदर दिसतंय. आणि मग वरतून अजून गजरा घालायचा. आपण एवढं जरी नाही केलं, आपल्या घरात जी लक्ष्मी देवी आहे त्याची पूजा केली तरी चालतं, आणि जी पोथी आपण मार्गशीर्षमध्ये वाचतो ती पोथी वाचलं तरी चालतं. असं काही नाही की अशी मांडणी करायची म्हणून, पण हे असं छान दिसतं.
मला अशी सजावट किंवा असं काही करायला खूप आवडतं आणि भरपूर मी गजरा आणला होता. तर जी माझ्याकडे पितळेची मूर्ती आहे देवीची, तिलासुद्धा मी गजरा घातला आहे. आणि आता मी रांगोळी काढते. ही श्री महालक्ष्मीचीच रांगोळी काढते. ही मी कोल्हापूरवरून आणली. माझ्याकडे अजून एक आहे रांगोळीचा साचा महालक्ष्मीचा. तर इथेच काढते मी, खाली ग्रेनाईटवर तर काढेलच, पण इथे एक समोर काढते, छान दिसतं म्हणून. त्याच्यात मी 2 कलर यूज करून काढते. आणि कोणतीही पूजा ही रांगोळीशिवाय अधुरी आहे, त्यामुळे रांगोळी तर काढायलाच पाहिजे. उंबरठ्यावर पण मी काढली, छोटीशी काढली रांगोळी, ती तुम्हाला मी शेवटी दाखवेल. आणि आता इथून पुढे तुम्ही 1 मिनटं पूर्ण व्हिडिओ बघा. देवी आई तुम्हाला दिसेल किती सुंदर दिसते आणि कशी दिसते ते पण मला तुम्ही सांगा. किती सुंदर दिसते ना, तुम्हालासुद्धा आवडली असणार. त्यानंतर मी पोथी वाचली. मी संध्याकाळी पोथी वाचते, कारण सकाळी मला वेळच नाही मिळाला त्यामुळे. आणि त्यानंतर जे रोजचं आपलं नामस्मरण असतं ते मला असं वाटतं कोणतंही पुस्तक आपण वाचण्यापेक्षा किती नामस्मरण करतो ते महत्त्वाचं आहे. कोणत्याही देवाला आपण मानत असणार ना, कोणतंही असू ते, फक्त नामस्मरण करायचं. बाकी तुम्हाला जर पुस्तक वगैरे माहिती नसेल काय वाचायचं काय नाही, नामस्मरण केलं तरी चालतं. तर मी नामस्मरण करते आणि पोथी वाचते. तर मी पोथी वाचून घेतली आणि त्यानंतर रात्री जेवणामध्ये बनवायचं होतं मला काळ्या चण्याची भाजी, चपाती, भात आणि खीर बनवायची होती, कारण आपण नवरात्रीमध्ये सुद्धा काळ्या चण्याचीच भाजी करतो नैवेद्याला, तर तीच करायची होती मला. त्यासाठी मी चणेसुद्धा भिजत टाकले. आणि आज आमच्याकडे सकाळपासून पाणीच नाही आहे, कारण जी टाकी आहे ती साफ केली आहे, त्यामुळे ती भरायला वेळ लागणार, त्यामुळे बाहेरूनच आम्ही पाणी वगैरे आणलं आहे. आणि सकाळी आम्ही जेवलो तीसुद्धा भांडी अशीच सिंकमध्ये पडलेली आहेत. आणि आता मी स्वयंपाक करते, त्यामुळे मी खीर नाही बनवलं. आणि जी पेस्ट वगैरे आहे कांदाची, टमॅटोची, ती डायरेक्ट मी मिक्सरला वाटून घेतली, कारण खूप कमी मला भांडे भरायचे आहेत. आता पाणी माहिती नाही कधी येणार, त्यासाठी मी डायरेक्ट मिक्सरला आलं, लसूण, कांदा आणि टमॅटो मिक्सरला बारीक वाटून घेतले आणि तेलामध्ये मी छान परतून घेते, म्हणजे कच्चा मसाला जो आहे तो व्यवस्थित शिजला जाईल. आणि जर आपण व्यवस्थित परतून नाही घेतला तर ते मग भाजीत उतरतं आणि भाजी मग चांगली लागत नाही. त्यामुळे छान मसाला मी तेलात परतून घेते आणि त्याच्यात मी सुके मसाले टाकते. सुके मसालेमध्ये मी धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ बस एवढंच टाकणार आहे. बाकी कोणताही एक्स्ट्रा मसाला टाकत नाही. गरम मसाला मी घरीच बनवलेला आहे, तर तो मसाला टाकते आणि ते सुद्धा मी व्यवस्थित परतून घेते. मी कधी पण चणे जे आहेत ते बॉईल करून घेते आणि मग कढईमध्ये फोडणी देते, पण आता मी सांगितलं ना पाणी नाही आहे, त्यामुळे डायरेक्ट मी कुकरला लावते, म्हणजे एकदाच भाजी पूर्ण होईल. आणि एका साईडला भातसुद्धा होतो आहे. चपात्या माझ्या करून झाल्यात आणि आता मी भाजी करते. खीर वगैरे मी नाही बनवते, कारण भांडी खूप पडले सिंकमध्ये, मी तुम्हाला नाही दाखवू शकत. पाणी आमच्याकडे 24 तास असतं, पण टाकी वगैरे साफ केली ना तर तेव्हाच पाणी लवकर येत नाही, नाहीतर 24 तास प्यायचं पाणी बाथरूममध्ये, किचनमध्ये सगळीकडे असतं. तर त्यासाठी आता पाण्याचा खूप कमी वापर करायचा आहे. जेव्हा आपल्याकडे पाणी नसतं तेव्हा आपल्याला कळतं की पाणी किती महत्त्वाचं आहे आणि पाण्याशिवाय खरंच घरची कामं कोणतीच होत नाही. तर असो, हे बघा, असा मी मसाला छान तेलात परतून घेतला आहे. किती छान दिसते. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला जो आहे तो परतून घ्यायचा आहे, कोणतीही भाजी करत असणार तेव्हा.
वरतून थोडीशी कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकली आहे आणि एक उकळी आली. आता मी कुकरचं झाकण लावते आणि 3 शिट्ट्या होऊ देते. आणि किचनमध्ये नेहमी मी स्वयंपाक करते ना, तेव्हा मंदिराकडे सारखं बघत असते. मला खूप छान प्रसन्न वाटतं. मी नेहमी धूप लावत राहते. मला किचनमध्ये ना स्वयंपाक करताना खूप छान आणि फ्रेश वाटतं. मला कंटाळा, आळस येत नाही. कारण आपण जे जेवण बनवतो ना, आपल्या डोक्यात जे विचार चालू आहे तेच त्या जेवणामध्ये उतरतं. त्यामुळे माझं मंदिराकडे सारखं लक्ष असतं, जेणेकरून माझ्या मनात आहे ना चांगल्या गोष्टी याव्या, चांगल्या गोष्टीचा मी विचार करावा. आणि तुम्हालासुद्धा दाखवते. हे बघा, इथून अशी देवी दिसते. आता मी देवी आईला नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवणार आणि नंतर मग आम्हाला बाहेर जायचं आहे देवीचं दर्शन करायला. आम्ही जेवत नाही आहे, नंतर आल्यानंतर जेवू. त्यामुळे पटकन आता घरी नैवेद्य दाखवते आणि जातो आम्ही. आणि लाईट बंद केल्यावरती बघा तुम्ही किती सुंदर दिसते. दिव्याच्या उजेडमध्ये किती सुंदर दिसते देवी. तर इथे जवळच मंदिर आहे, ते कायमच मंदिर असतं. असं नाही की देवी बसवली, 12ही महिने तिथे देवी असते. आम्ही मध्ये मध्ये जात राहतो, पण नवरात्रीमध्ये आणि शारदीय नवरात्रीमध्ये नेहमी आम्ही दर्शनाला जातो. आणि जाता जाता तिथे मी ओटीचं सामान आहे ते घेतलं होतं. पण कोणत्याही देवीला जातो ना तेव्हा नेहमी ओटीचं सामान आपण घेऊनच जायचं. आणि तिथे ओटीचं सामान मी घेतलं. आता आतमध्ये तर आपल्याला डायरेक्ट नाही येऊ देत, तर तिथेच मी देवीची ओटी भरली, दर्शन वगैरे घेतलं. आणि नंतर आम्ही अजून एका ठिकाणी देवी बसते, पण तिथे खूप गर्दी असते, भयंकर गर्दी असते. किती उशिरा गेलो ना आपण तरी गर्दी असते. त्यामुळे आम्ही मुखदर्शनच केलं. आणि शारदीय नवरात्रीमध्ये आम्ही मात्र सकाळ आणि इथेसुद्धा गर्दी असते, पण आम्ही उशिरा आलो होतो त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. तर आता इथे मी देवीची ओटी भरली, त्यानंतर आम्ही घरी आलो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आपली देवी कशी वाटली मला हेही नक्की सांगा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.